शहापूर परिसरातील महात्मा फुले सोसायटीतील घरफोडीचा छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश आले आहे या प्रकरणी आकाश राजेंद्र देशिंगे व एकवीस राहणार धनगर गल्ली शहापूर व अतिक नजीर कुरेशी व एकवीस राहणार गाव चावडीजवळ अशी त्यांची नावे असून त्यांच्याकडून पंच्याहत्तर हजाराचे दहा ग्राम वजनाचे दागिने व मोबाईल असा ऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे यातील आकाश देसिंगे याच्यावर यापूर्वी घरफोडीचा गुन्हा दाखल आहे याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी शहापूर परिसरातील महात्मा फुले सोसायटीतील एका घरात कोणी नसल्याची संधी साधत चोरट्याने चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्य दरवाजा कडी कोइंडा उचकडून घरातील शोकेसमधील सोन्याचे दागिने व मोबाईल असा मुद्देमाल लंपास केला होता या घरपोडीचा तपास सुरू असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलायगार यांना प्राप्त माहितीवरून आकाश देसिंगे व अतिक कुरेशी या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली त्यांच्याकडून दागिने व मोबाईल असा ऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील अविनाश मुसंगे आसिफ कलायगार रोहित डावाळे अयुब गडकरी शशिकांत डोने व साजिद कुर्णे यांच्या पथकाने केली